हॅलो फ्रेंड्स, मी Dixita Rodrigues, सायकोलॉजिस्ट आणि थेरपिस्ट. नैराश्य नैराश्य हा एक मानसिक आजार आहे आणि जगभरात हा आजार अगदी बळावत चाललेला आहे. यामध्ये दोन मुख्य गोष्टी असतात, नैराश्य असणे आणि केवळ उदास वाटणे. जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी दुःखी किंवा निराश वाटते, हो की नाही? जसे की नोकरी जाणे, भांडण होणे, घटस्फोट घेणे, परीक्षेमधील अपयश, नात्यांमधील समस्या. परंतु काळानुसार आणि परिस्थितीनुसार हे दुःख आपोआप कमी होत जाते आणि व्यक्तीला पुन्हा आनंदी वाटू लागते. बरोबर आहे ना? परंतु क्लिनिकल डिप्रेशन हे थोडंसं वेगळं असतं, जे फक्त चांगलं वाटतंय म्हणून निघून जात नाही. निदान सलग एक आठवडाभर किंवा महिनाभर हे टिकून राहतं आणि दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम करतं. नैराश्य हे कोणालाही कोणत्याही वयात येऊ शकते. लक्षणं पाहूया, ती अनेक प्रकारची असू शकतात. सतत उदास वाटत राहणे, आवडणाऱ्या गोष्टीमधील रुची अचानक कमी होऊन जाणे, अगदी लहान सोपी गोष्ट करणे देखील कठीण वाटू लागणे, झोपेच्या किंवा जेवणाच्या सवयीमध्ये बदल, अतिशय जास्त झोपणे किंवा कमी झोपणे, जास्त खाणे किंवा कमी खाणे, लक्ष न लागणे, चिडचिडपणा, अस्वस्थता, आत्महत्येचे विचार सतत मनामध्ये येत राहणे. मग हा मूड इतका बदलतो तरी का? अचानक हे नैराश्य भरपूर काळासाठी कसं काय राहतं? तर या सर्वामागील एक महत्वाचं कारण म्हणजे मेंदूमधील रसायनांचे असंतुलन आणि हार्मोन्स मधील बदल किंवा बिघाड. हे व्यक्तीच्या स्मरणशक्तीवर, शिकण्याच्या क्षमतेवर, भावना व निर्णय घेणे आणि सामाजिक वागणुकीवर परिणाम करू शकते. नैराश्य असणाऱ्या व्यक्तींना सतत भीती, चिंता आणि दुःखाची भावना जाणवत राहते. नैराश्य आहे की नाही हे ओळखणं कधी कधी फार अवघड असतं, कारण अनेकदा लोक हे बाहेरून ठीक दिसतात परंतु आतून भरपूर संघर्ष करत असतात. आता यावर उपचार ते काय? डॉक्टरांकडे जाऊन वेळोवेळी औषधं घेणे, समुपदेशन, थेरपी, काही जीवनशैलीतील बदल, नियमित व्यायाम करणे आणि संतुलित आहाराचा स्वीकार करणे, योग्य ती झोप घेणे आणि शेवटी म्हणजे सकारात्मक विचार सतत मनामध्ये ठेवणे. आणि जर तुम्हाला कोणामध्ये नैराश्याची लक्षणे दिसत असतील, एकटेपणा जाणवतो, त्यांच्याशी सौम्य वागा आणि त्यांना वैद्यकीय मदत घेण्यासाठी प्रोत्साहित करा.